धर्मवीर संभाजी बलिदान मासाची शुक्रवारी सांगता झाली. यानिमित्त पहाटे छत्रपती शिवरायांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले. आरतीनंतर मूकपदयात्रेला सुरुवात झाली. यानिमित्त पहाटे छत्रपती शिवाजी उद्यानापासून धर्मवीर संभाजी महाराज चौकापर्यंत मूकपदयात्रा काढण्यात आली.
भीमा इंद्रायणी तिरी वढू तुळा संगमावरी. मृत्युंजय संभाजी पाहून मृत्यूही थिजला. बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला, बाळ इथे निजला शिवाचा, बाळ इथे निजला.
संभाजी वाघासम आले, संभाजी शिवबासम जगले, संभाजी सिंहासम गेले, संभाजी जगी अमर झाले.
यावेळी शेकडो शिव व शंभू भक्तांनी उपस्थिती लावून संभाजी महाराजांना श्रद्धांजली वाहिली. धर्मवीर संभाजी महाराजांना पकडल्यापासून त्यांचे अतोनात हाल करण्यात आले. त्यांनी धर्मासाठी दिलेल्या बलिदानाची आठवण म्हणून शिवप्रतिष्ठान दरवर्षी फाल्गुन महिना बलिदान मास म्हणून आचरणात आणण्यात येतो. शुक्रवारी या बलिदान मासाची सांगता झाली. संभाजी महाराजांच्या मूर्तीचे विधिवत पूजन करण्यात आले.
राष्ट्रात धर्म जनुहा शरीरात प्राण, हे निर्मूळ हिंदू हृदयी अति तीव्र जाण. संभाजी छत्रपती म्लेच्छ वधार्थ लढले, धर्मार्थ ते त्यजुनी गजरूप झाले. हिंदू म्हणून जगण्या तव वृत्ती देई, सिंहा समान जगण्या तव तेज देई. शिवपुत्र द्याल उरीचे तरी धैर्य मर्म, मारोनी म्लेंछ अवघे रणिराक्षु धर्म.
शिवप्रतिष्ठानच्या कार्यकर्त्यांनी सांगली येथील वढू बुद्रुक येथून संभाजी ज्वाला आणली होती. ती ज्वाला पूजनानंतर शांत करण्यात आली. नवीन मराठी वर्षाला गुढीपाडव्यापासून प्रारंभ होतो. त्यानिमित्त सकाळी सहा वाजता शिवाजी उद्यान येथे शिवप्रतिष्ठानतर्फे गुढीपाडवा साजरा करण्यात येणार आहे. यावेळी धारकऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन जिल्हाध्यक्ष किरण गावडे यांनी केले आहे. यावेळी शहर प्रमुख अजित जाधव, शहर कार्यवाहक विश्वनाथ पाटील, विभाग प्रमुख अनंत चौगुले यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.